चौऱ्याऐंशी हे सहाशे रुपयांच्या किती टक्के होतात? बघा आता आपण कितीला एक्स मानू, मग चौऱ्याऐंशी हे हेला बरोबर चिन्ह आणि सहाशे रुपयांच्या च्या म्हणजे गुणुले आणि कितीला आपण एक्स मानले म्हणून किती टक्के म्हटलं की आपण एक्स भागिले शंभर केले, टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो. बघा आता सहाशे मधले दोन शून्य गेले, शंभर मधले दोन शून्य गेले, खाली राहिले चौऱ्याऐंशी बरोबर सहा गुणुले एक्स. बघा हे गुणुले सहा असलेल्या विरुद्ध बाजूला आल्यानंतर भागिले सहा झाले बरोबर एक्स. सहा एक्के सहा, खाली राहिले दोन, साईन चोक चोवीस, म्हणजे एक्स बरोबर आले चौदा टक्के. म्हणजे चौऱ्याऐंशी हे सहाशे रुपयांच्या चौदा टक्के आहे, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.